manoj jarange patil यांची यात्रा आता पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. लोणावळ्यामध्ये त्यांची सभा झाल्यानंतर आता ते पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मध्ये शिष्टमंडळ भेटलं, पोलिसांचं पथक भेटलं, या सगळ्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील त्यांच्या भूमिकेवर ठाम आहेत आणि मुंबईकडे आता ते कूच करतायत. थोड्याच वेळात लोणावळा शहरातनं ही जी यात्रा आहे ती पुढे सुरू राहील. पाटील साहेब, सकाळी एक शिष्टमंडळ तुम्हाला भेटायला आलं होतं, त्याच्याशी काही तोडगा निघाला नाही. नेमकं काय घडलं त्याच्यामध्ये, त्यांनी काय मुद्दे मांडले तुमच्याकडे?
काय तेच तेच प्रश्न आहेत आणि दुसरं काय, तेच प्रश्न आणि तेच लफडं चालू आहे. आणि म्हणलं मग आले काय याला, म्हणलं येणार आहेत मंत्री महोदय आणि ते सगळे घेऊन. म्हणलं आल्यावर बघू. उगा मग टाईमचा टाईम घातला, मला जागेवर 2 वाजले, घेणं नाही देणं नाही, काय तेच तेच चालू आहे, तेच चालू आहे.
तुमचं समाधान झालं नाही त्यांच्याशी बोलणं?
काहीच नाही, कसं समाधान होईल? मी समाजाचा धोका नाही करू शकत. समाजाला दाखविणार काही असलं बी तरी, आणि मग करणार, बाकीचं काय करायचं.
तुमच्या सभेमध्ये तुम्ही म्हणालात की अजून एक शिष्टमंडळ तुम्हाला येणार आहे, त्यांनी असं आश्वासन दिलं की ते मोठं शिष्टमंडळ असेल, कोणीतरी कदाचित मंत्री सुद्धा असू शकतील. काही आतापर्यंत कळालं त्याच्याबद्दल?
नाही नाही, काही कळालं नाही. त्यात यायचं ते नाही, चालू आझाद मैदानला. उद्या आझाद मैदान, आज वाशीला मुक्काम.
मध्यंतरी आपण बघितलं तर पाटील साहेब, पोलिसांचं एक पथक आलं, तुम्हाला त्यांनी विनंती केली की तुम्ही मार्ग बदला, तुमच्याशी काही वेळ त्यांनी चर्चा केली, काही गोष्टींवरनं मतभेद झाले, काय नेमकं घडलं?
नाही नाही, ते मला रस्तेच माहीत नाही तिकडचे, उगा गप्पा आणण्यात मजा नाही, रस्तेच माहीत नाही <coughs> मला, इकडे रस्तेच माहीत नाही. त्यामुळं आता कुंकडून जायचं आणि काय करायचं, मला आझाद मैदानाला जायचं, वाशीला जायचं पहिल्यांदा, त्यामुळे कुंकून न्या, मग तिकडं न्या. मग ते आयोजक आणि ते तुम्ही तुमचं बसा म्हणलं, इथले आमचे आयोजक आणि पोलीस आणि ते तुम्ही तुमचं ठरवा जा म्हणलं इथून, दुसरं काही नाही, वाद नाही विवाद नाही काही नाही.
पण तुमचा मार्ग ठरलेला त्याच मार्गाने जाणार आहे की त्यांनी सांगितल्याप्रमाणे बदल करतोय आपण आता?
आपण काय असतं, माझा कसं स्वभाव आहे, आपल्याला का रोड आडायला चाललो का आपण, मग रोडच अडेल असता ना, आपल्याला मुंबईला जायचंय, काय थोडाफार ताण होत असला तर दुसरे कोण जाऊ, काय एवढं त्यात गुतलंय, मुंबईलाच जायचं ना कोण कोण गेलं तरी, आझाद मैदानालाच जायचंय, या हिशोबानं ते सुरू आहे.
तुम्हाला सकाळी एक काही पोलीस नोटीस द्यायला आले आणि तुम्ही नंतर म्हणालात की त्यांनी मला न वाचून दाखवताच माझी सही घेतली, मला त्याबद्दल काही सांगितलंच नाही, माझी एक प्रकारे त्यांनी खोटी सही घेतली, काय नेमकं घडलं होतं?
हो ना राव, त्याने ते कोर्टाचा निकाल आणला म्हणे, मी कोर्टाचा सन्मान करतो. मला त्या कोर्टाचं जे काय आहे त्यांनी दिलेलं त्याच्यावर सही करणं गरजेचं आहे, म्हणून आपण त्याच्यावर सही बी केली. त्या एक मराठीत होतं आणि एक इंग्लिशमध्ये होतं, एका त्याचं काहीतरी लफडं होतं ते. मग ते मला नंतर मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून कळालं. अरे यार म्हणलं, आणि मी होतो झोपीत, म्हणजे मला जवळपास 2 रात्री 2 दिवस झोप नाही आहे, त्याच्यामुळे मी त्या याच्यात होतो. उठलो आणि तिकडे कार्यक्रमाला उशीर झाला, उठायला आज उशीर झाला, 7:30 6, 7:15 वाजता आलो मी लोणावळ्यात पाठ, आणि सूर्य उगलेला होता, त्यामुळे आंघोळ केली, तिकडे जायचं होतं. त्या गडबडीत मी ते वाचलं नाही, त्याच्यावर भरोसा नाही, मी वाचल्याशिवाय सह्या नाही करीत, माझा स्वभाव आहे तो. पण ते म्हणलं जाऊ काय त्या कोर्टाचं आहे, आपले बी लोक कोर्टात जाणार आहेत, न्यायालय आपल्याला बी न्याय देणार आहे.
तर आपण बघितलं की दुपारी एक काही शिष्टमंडळ आलं होतं पोलिसांचं, काही पोलिसांनी त्यांना नोटीस सुद्धा दाखवली जी हायकोर्टामध्ये काल ज्या गोष्टी झाल्या त्याच्याबद्दलची. आणि मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं होतं की त्यांना त्या गोष्टी न वाचून दाखवताना, न काही सांगताना त्यांची सही घेण्यात आली, एक प्रकारे खोटी सही घेण्यात आली होती. आणि काही वेळापूर्वी पोलिसांचं पथक सुद्धा मनोज जरांगे पाटलांना भेटलं, त्यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही तुमचा मार्ग काहीसा बदलावा, कारण मुंबईमध्ये येणार आहे आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक सुद्धा होत आहे. आपण बघितलं तर मनोज जरांगे पाटील सकाळपासूनच आता या रॅलीमध्ये सुरू झालेले आहेत. आता संध्याकाळ होत आलेली आहे, अजून लोणावळा सुद्धा पुढे जायचा आहे, पुढे वाशीचा मुक्काम असणार आहे आणि वाशीमध्ये आज हा सगळा मोर्चा पुढे जाणार आहे. त्यामुळे जरांगे साहेब, मग आता आजचा मुक्काम कुठला असणार आहे? अजून आपण बघतो की लोणावळा पण पास केला नाही आणि लोक अजून वाढत चाललेली आहेत.
वाशी वाशी किती लांब राहिली वाशी?
वाशी बरंच लांब आहे अजून.
अगा बाय बाय, वाशी मुक्काम आज वाशीचा आहे. आता लोकच लय मोठे आहेत तर काय करू, गावागावातले लोक बी येतात, आमचे लय मोठे आहेत.
तुम्हाला काल ती नोटीस आली होती, त्याच्यात म्हटलं होतं की आझाद मैदान इतकं मोठं नाहीये, एवढा मोठा जनसमुदाय तिथे बसणार नाहीये. काय त्याच्यावर निर्णय झालेला आहे का तुम्ही अजूनही त्याच्यावर ठाम आहात?
नाही, मी आज <coughs> आझाद मैदानाला जाणार, मी उपोषण आझाद मैदानालाच करणार.
हे खरं तर झाले वेगळे प्रश्न. आता थोडंसं मला तुम्हाला वेगळं विचारायचं आहे, दिवसभरून जेवलात की नाही? कारण सकाळपासून आम्ही बघतो की तुम्ही सभा घेतली, जेवताना तुम्ही उठलात आणि त्या शिष्टमंडळासोबत तुम्ही चर्चा केली, त्यानंतर जेवण वगैरे झालं की नाही?
जेवताना त्यांच्या संग चर्चा केली, जेवलो, जेवला जेवला चर्चा केली आणि लगेच बाहेर आलो, निघालो मीडियाच्या बांधवाला बोलून लगेच चलो.
तर हे होते मनोज जरांगे पाटील आणि यांनी सांगितलं की आम्ही आरक्षणावर ठाम आहोत, आम्ही मुंबईमध्ये धडकणार आहोत आणि काही झालं तरी मुंबईतल्या आझाद मैदानामध्येच आरक्षण करणार आहोत. माझा सहकारी गोपाल हरणेसह मी राहुल गायकवाड, Mumbai Tak.